लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
केंद्र सरकारच्या कांदा निर्यात बंदीच्या निषेधार्थ आज सोमवारी संतप्त शेतकऱ्यांनी घोषणाबाजी करत लासलगाव बाजार समितीत लिलाव बंद पाडले. मागील आठवड्याच्या तुलनेत कांदा दरात पुन्हा 200 रुपयांची घसरण झाली. सरकारच्या निर्णयामुळे शेतकऱ्यांचे 10,000 कोटींचे नुकसान झालेले आहे. त्यामुळे 7 डिसेंबरपासून झालेल्या विक्रीत 2,000 रुपये प्रति क्विंटल दरातील फरक म्हणून देण्याची मागणी आंदोलकांनी केली. संपूर्ण राज्यात ठिकठिकाणच्या बाजार समितीत लिलाव बंद पाडून केंद्र सरकारचा निषेध केला जाणार असल्याचं महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेनं म्हटलेलं आहे. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिघोळे यांच्या नेतृत्वाखाली आज सकाळी शेतकऱ्यांनी विंचूर उपबाजारात घोषणाबाजी केली. नंतर शेतकरी लासलगाव या कांद्याच्या सर्वात मोठ्या बाजार समितीवर जाऊन धडकले. या ठिकाणी लिलाव बंद पाडण्यात आले. मागील आठवड्यात कांद्याला सरासरी 1350 रुपये दर मिळालेले होते. सोमवारी सकाळच्या सत्रात ते सुमारे 250 रुपयांनी घसरून 1100 रुपयांवर आले. या दिवशी पहिल्या सत्रात साधारणतः 14,000 क्विंटलची आवक झालेली होती. आंदोलनामुळे तब्बल 1 ते 1.5 तास लिलाव ठप्प झाले होते.
उठलीच पाहिजे, उठलीच पाहिजे, उठलीच पाहिजे, उठलीच पाहिजे, उठलीच पाहिजे. एकच पक्ष, एकच पक्ष. निर्यात बंदी करणाऱ्या केंद्र सरकारचा, कांदा निर्यात बंदी करणाऱ्या केंद्र सरकारचा, कांदा निर्यात बंदी करणाऱ्या केंद्र सरकारचा. उठलेच पाहिजे, उठलेच पाहिजे, उठलेच पाहिजे, उठलेच पाहिजे. एकच पक्ष.
महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये, जी आशिया खंडातली सर्वात मोठी बाजार समिती आहे, या बाजार समितीमध्ये आपण केंद्र सरकारने कांद्याची जी निर्यात बंदी करून ठेवली आहे 7 डिसेंबरला, त्याला आता 1.75 महिने 2 महिने होत आलेले आहे. त्या निर्यात बंदीमुळे कांद्याचे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये प्रचंड दरात घसरण झाली आहे आणि कांदा उत्पादकांचा उत्पादन खर्च प्रति क्विंटलला 2500 रुपयापर्यंत 3000 पर्यंत येत असताना प्रत्यक्षात बाजार समितीमध्ये लिलाव करून शेतकऱ्यांच्या कांद्याला अवघा 700, 800, 900 रुपयापर्यंत इतका कवडीमोल दर मिळतोय. याच्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संतापाची भावना आहे. म्हणून हे लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याचे लिलाव रोखून आपण आंदोलन संघटनेच्या माध्यमातून इथं उभारलं आहे. यामध्ये संपूर्ण राज्यातील बाजार समित्यांमध्ये आता अशाच पद्धतीने कांद्याचे लिलाव रोखून केंद्र सरकारचा जाहीर निषेध, या निर्यात बंदीचा जाहीर निषेध केला जाणार आहे आणि तत्काळ ही कांद्याची निर्यात बंदी केंद्र सरकारने हटवावी हीच महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांची मागणी आहे.
केंद्र सरकारनं निर्यातीवर बंदी घातल्यापासून कांद्याचे दर कमालीचे गडगडले आहे. शेतकऱ्यांना क्वचित प्रसंगी मिळणाऱ्या उत्पादनावर पाणी फिरले गेलेलं आहे. सरकारच्या कार्यपद्धतीविरोधात शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला. कांदा बंदीच्या निर्णयानं शेतकऱ्यांचे तब्बल 10,000 कोटींचे नुकसान झाल्याचा अंदाज आहे. भरपाईसाठी शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 2,000 रुपये दरातील फरक म्हणून देण्याची आवश्यकता दिघोळे यांनी मांडलेली आहे. तर कांद्यावरील निर्यात बंदी तातडीनं उठवावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे. दरम्यान या आंदोलनामुळे सुमारे तासभर कांदा लिलाव हे बंद होते. शेकडो शेतकरी माल घेऊन बाजारात आले होते. त्यांच्या आग्रहावरून नंतर लिलाव पूर्ववत करण्यात आल्याचं बाजार समितीनं म्हटलेलं आहे. निर्यात बंदीविरोधात शेतकरी ओरड करतायत, ही बाब सरकारपर्यंत पोहोचण्यासाठी आंदोलनाचा मार्ग स्वीकारण्यात आल्याचं दिघोळे यांनी यावेळी सांगितलेलं आहे. तसेच पुढील काळात लिलाव बंद पाडण्याबरोबरच रास्ता रोको आणि रेल रोको सारखे आंदोलन केले जाईल असा इशारा देखील यावेळी देण्यात आलेला आहे. Azhar Kadri, Nashik news, Lasalgaon.